हाय फ्रेंड्स, मी ही साडी नेसलेली आहे. आज आहे चौथा गुरुवार आणि आज मी उद्यापन करणार आहे. तर मी तयारी केलेली आहे, सर्व एका ठिकाणी सर्व सामग्री आणून ठेवलेली आहे. मग आता मी पूजा करते, मग नंतर सुवासिनींना बोलवते आणि मग त्यांची पूजा करते. तर मी काय काय तयारी केली ते तुम्हाला दाखवते. सर्व काढून घेतलेलं आहे, रांगोळी काढले, पाटावर रांगोळी काढले. आता देवीचं सामान काढून घेते. ही पूजा झालेली आहे.
ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफल संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी भव्य नमः. ओम शांती शांती शांती. ओम श्री महालक्ष्मी देवता पर्णमस्तु. श्री महालक्ष्मी नमः. श्री गणेशाय नमः. इंद्रवाच. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढ कोलांसर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुःख भयंकरी सर्वदुःख हरिदेवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ती सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यंतहरिते देवी आदिशक्ती महेश्वरी योगाजयोगसभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्म महोरौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्यानस्थिते देवी परमब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नाना अलंकार भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी करवर पूर्वासिनी सुरर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकारे जठरी जन्मविला दाता सहस्रवदनी भूधर नपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहेन रूप तुझे प्रेमे आलिंगन परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.